नमस्कार, मी Sushama chame. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आता थंडी तर एवढी जास्त नाही ह्या वर्षी, दोन हजार चोवीसमध्ये थंडी कमीच आहे, तरीसुद्धा अतिपौष्टिक असे ही मेथीचे लाडू बनवणार आहे मी. तर ती रेसिपी मी कशी बनवणार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. अतिगुणकारी आणि एकदम पौष्टिक हे असे मेथीचे लाडू आहेत. तर घरच्या घरी कसे तयार करायचे मी तुम्हाला ते दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. तर जास्त नाही, खोबरं जास्त घेतल्यावर खोकला येतो म्हणून खोबरं, मनुका, बदाम, काजू, साखर, गूळही घेऊ शकतो, मेथी आणि गोडव्यासाठी खारीक, नॅचरल आणि मनुका थोडे टाकल्यावर गोड जास्त होतो, म्हणजे कमी टाकायला लागतं साखर किंवा गूळ. तर हे मेथीदाणे आहेत, पंचवीस तीस ग्रॅम असतील, जास्त नाही. जास्त कडू झाल्यावर पण खाऊ वाटत नाही आपल्याला. तर हे असे छान असे गरम कढईमध्ये भाजून घेतले, थंड करायला ठेवले आणि सगळी जिन्नस एक एक करून भाजून घेणार आहे. खोबरं एक वाटीच आहे, मोठे साईजची एक वाटी खिसून ती अशी थोडी गरम छान असं भाजून घेणार आहे, कारण जास्त खोबऱ्यामुळे खोकला येतो. अगोदरच वातावरण थोडं दमट असल्यामुळे सर्दी खोकला हे चालूच आहे, म्हणून खोबरं अगदी कमीच घेतलं आहे. तुम्ही जास्त क्वांटिटी पण घेऊ शकता. हे असं खोबरंसुद्धा भाजून घेतलं थोडंसं. हे आहेत बदाम. बदामसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे जास्त कमी कितीही आपण घेऊ शकतो, जेवढं आपल्याला घ्यायचं असेल तेवढे. तरी असे छान तुपावरती खरपूस भाजून घेणार आहे मी. व्यवस्थित असं मंद आचेवर आपण छान असं भाजून घेऊया. शेंगदाणे कसे भाजतो त्याचप्रमाणे तडतड आवाज येईल त्याचासुद्धा मंद आचेवर भाजल्यावर समजून जायचं छान भाजले आहेत, व्यवस्थित भाजून झाले आहेत. ते आता मी एका साईडला काढून घेते. तसंच काजूसुद्धा तुपावर छानपैकी आपण भाजून घेऊया, जेणेकरून कच्चेपणाचा उग्र उग्र वास येणार नाही. छान खमंग भाजल्यावर सुगंध भरपूर येतो छान. तर असं काजूसुद्धा कढईमध्ये मंद आचेवर छान भाजून घेतले आणि त्याच ताटलीत काढून घेतले आहे. मनुका थोडं तूप तूप राहिलं होतं म्हणून घालून घेतलं आहे. गॅस बंदच आहे, जेणेकरून त्याचं तूप सगळं ह्याला निघून जाईल, भाजत नाही, फक्त कढईत घालून घेतलं आहे. तर मेथीदाणे थंड झाल्यावर बारीक अशी पूड करून घेतली आणि त्यावरती असं तूप घालून घेतलं, गरम करून तूप, जेणेकरून ते त्याच्यात मुरलं जाईल.
हे असं थंड होण्यासाठी एक दोन तास करून ठेवलं तरी छान असं हे मेथीदाणे तुपामध्ये अगदी मुरले जातील. तर कोण कोण काय करतं, मेथीदाणे दुधामध्ये भिजत घालून मग नंतर दुसऱ्या दिवशी ॲड करतात, मग त्याचं सगळं मेथीचा अर्क निघून जातो. शिजवून पण करतात, पण त्याप्रमाणे मेथीचं गुणधर्म कमी होईल म्हणून आपण ती अशी पटकन तुपात भिजून साईडला करून ठेवली आहे. एक दोन तासांनी ती मस्त अशी तुपामध्ये भिजेल. तर एक एक करून मी सगळे जिन्नस अशी वाटून घेत आहे. व्यवस्थित अशी बारीक पूड आपल्या आवडीप्रमाणे बारीक जाडसर ही अशी आपण पूड करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यातून. छान अशी पावडर तयार झाली आहे काजू बदामची आणि खोबरंसुद्धा, थोडेसे अक्रोड आणि खसखस पण घातली आहे, ते पण साईडला असं भांड्याला राहिलेलं व्यवस्थित असं काढून घेऊया आपण. हे पण थोडं गोड आपण गूळ किंवा साखर वापरणार आहोत, त्याचप्रमाणे मनुक्याचे थोडा गोडवा येईल म्हणून, पण जास्त काही मिक्सरला फिरत नव्हतं म्हणून मी तसंच अर्धवट फिरवलं आणि मिक्स करून घेतलं. खारीक अगदी कुटून कुटून बारीक केलं होतं आणि थोड्याशा गुळामध्ये घालून ते मिक्स करून घेतलं असं, कारण ते खारीक वाटायला खूप अवघड आहे म्हणून मी कढईमध्ये ठेवलं गुळाबरोबर थोडंसं, पन्नास ग्रॅम एक गूळ असेल, जास्त नाही. तर त्याच्यासोबत मी कढईत खारीकचं पूड पण थोडीशी त्याच्यासोबत करून घेतली आहे कढईमध्ये. आता ते थंड झाल्यावर मी आणि हे थोडंसं मी तांदूळाचं पीठ, तांदूळ म्हणजे थोडे तांदूळ भाजून घेतले अर्धी वाटी आणि भाजले तांदूळ स्वच्छ धुवून भाजून घेतले आणि ती तुपाच्या त्याच भांड्यामध्ये परतून घेतलं थोडं. हे बघा, हे असं पन्नास एक ग्रॅम गूळ असेल, ते वितळवून घेतलं व्यवस्थित आणि ते मिक्स केलं, जेणेकरून मनुका काजू पण गोड असतो, जास्त आपल्याला दुसरं गोड घालायचं नाही हे असं. आणि ही आहे इलायची पावडर, मी एकदाच वाटून ठेवली होती, तर ती थोडीशी घालणार आहे चमचाभर.
नुसते तांदूळ वाटले जात नव्हते म्हणून मी दोन तीन चमचे साखर पण घातली होती. म्हणजे साखर, थोडंसं गूळ आणि काजूचा गोडवा तर आहेच आणि मनुक्याचा गोडवासुद्धा आहे. तर असं परत थोडंसं तूप गरम करून मी मिक्स करून घेणार आहे. सगळं सगळं एकजीव करून घेऊया. जास्त पण तूप घातल्यावर खोकल्याचं प्रमाण वाढतो म्हणून जास्त तूप काही एवढं नाही. परत दाताखाली चावल्यावर छान लागतात म्हणून असं मी आणखीन थोडे काजू बदाम असे बारीक करून घातले आणि परत वितळवून तूप थोडंसं, कारण लाडू वळले जाणार नाहीत म्हणून अर्धी वाटी तूप गरम करून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. थोडीशी डिंक तळून घातल्यावर खूप छान लागतं, पण मला काही भेटले नाही ते, तर तुम्ही ते घालू शकता, मी नाही घातले. व्यवस्थित परत हाताच्या साहाय्याने असं गरम करून घेऊ, सॉरी मिक्स करून घेतलं. थोडं तूप कमी वाटते म्हणून आणखीन थोडं तूप घातलं. जेमतेम मी भाजण्यापासून ते लाडू वळेपर्यंत एक वाटीभर तूप यूज केलं आहे, जास्त पण नाही आणि अगदी कमी पण नाही. तर असं व्यवस्थित मिक्स करून घेते हाताच्या साहाय्याने, जेणेकरून आपल्याला लाडू वळता येईल. हे बघा, व्यवस्थित असा वळता येत आहे लाडू, जास्त काय सुक्खं पण नाही आणि जास्त ओलसर पण नाही. छान आपल्या आवडीप्रमाणे छोटे मोठे आपण हे असे लाडू वळवून घेऊया. जास्त छोटे नाही करत मी, बऱ्यापैकीच करत आहे. छान असे घोटून घोटून आपण व्यवस्थित असे लाडू तयार करून घेऊया. जेवढे होतील वीस, पंधरा, दहा जेवढे होतील तेवढे सेम आकाराचे, बघायला छान वाटतात सेम आकाराचे ते. तर मी सगळे लाडू वळवून घेणार आहे. तर जेमतेम एवढे झाले आहेत बघा, बघू शकता तुम्ही, अगदी सगळे एक साईजचे आहेत. मस्त असे घरच्या घरी मेथीचे लाडू खाण्यासाठी पौष्टिक असे थंडीमध्ये अतिगुणकारी हे तयार झाले आहेत. तुम्ही सगळी पूर्ण रेसिपी बघितली असेल तर तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठल्या पद्धतीने करता ते सांगा. सांगितलंच नाही तर कसं कळेल की तुम्ही कसल्या पद्धतीने करता. तर मी मला जशी येत माझी पद्धत आहे त्या पद्धतीने मी बनवले आहेत. तर प्लीज आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.